नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे दहा तीन झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. Hi Anvi, good morning.
Good morning.
तर बाळा खातो इकडे ॲपल बिअर. व्लॉग चालू आहे आपले व्लॉग. तर जस्ट स्वयंपाक झाला इकडे. तर आज बनले वालाच्या शेंगा, इकडे चपाती आहे. तर सध्या ऑर्डर फ्लो खूप कमी आहे आणि टार्गेट खूप मोठं आहे. तर टार्गेटच पूर्ण होत नाही, ऑर्डरच पूर्ण होत नाही आहे, कंप्लीट नाही होते. ऑर्डर फ्लो कमी असल्यामुळे ऑर्डर क टार्गेट कमी, ऑर्डर टार्गेट होत नाही आणि अर्निंग पण होत नाही. तर काल फक्त झाले माझे साडेसहाशे रुपये, सहाशे सातशे रुपये. तर एक मोठी ऑर्डर पडली होती, त्याच्यामुळं माझी थोडी अर्निंग झाली, नाही तर काहीच अर्निंग झाली नव्हती माझी काल. तर तुम्हाला ती अर्निंग पण दाखवतो. आणि इन्सेंटिव्ह कंपनी एकदम भंगार देते, पे आउट पण वाढवत नाही, काही नाही. अशा वीस वीसच्या ऑर्डर देते कंपनी. आणि किती वेळ वीस वीसच्या ऑर्डर पडली तर हॉटेलवाले इतके वेटिंग करायला लावतात, अर्धा अर्धा तास कधी कधी ऑर्डर भेटत नाही. तर अर्धा तास आपल्याला बसून राहावं लागतं वीसची ऑर्डर बघायला. तर त्यानंतर ती भेटती, ते द्यायला दहा एक दहा एक मिनटं वाया जातात. म्हणजे असं पाऊण एक तास वीसच्या ऑर्डरला जातात. वीसच्या ऑर्डरला पाऊण पाऊण तास जायला लागला तर अर्निंग केव्हा व्हायची आणि पैसे कधी कमवायचे? तर खूपच कमी अर्निंग होऊ राहिली सध्या, तर अर्निंगच होऊ नाही राहिली. इन्सेंटिव्ह खूप कमी भेटतो आहे. एखाद्या कंपनीत गेलेलं परवडणं असं वाटतं आता. थोडा पसारा पडला आहे, खोकल्याचं औषध बघावं लागेल. मग घसा थोडा दुखतोय, तर त्याच्यात खोकल्याचं औषध शोधावं लागणार आहे मला. त्याच्यात बरेचसे औषधं पडले, बरेच दिवसाचे खराब होत चालले. तर माझं खोकल्याचं औषध बघू त्याच्यात. हा हा पण नाही आहे, तर हा पण नाही आहे, हा पण नाही आहे. तर एक पण खोकल्याचं औषध शिल्लक ठेवलेलं नाही असं वाटतंय मला. याच्यात खोकल्याचं औषध नाही राहिलं का रे? खोकल्याचं औषध होतं ना माझं एक याच्यात. हां, अर्धी बाटली होती, मी पाहिली होती चांगली. खोकल्याचं औषध काही शिल्लक ठेवलं नाही, फेकून दिलं वाटतं, होतं पण शिल्लक. तर आज फ्लिपकार्टवर ग्रोसरी बुक केली, तर त्याचा कॉल आला होता. ते म्हणे आता मी पाथर्डी इकडे आहे, आता इकडं माझी चार्जिंगची गाडी आहे, मी काही येऊ शकत नाही तिकडे. हो आता प्रयत्न करणार तो यायचा, आला जर ठीक नाही तर मग कॅन्सल करावं लागेल. तर काय होतं आहे काय माहिती, इकडं लोकेशन बरोबर घेत नाही, पाथर्डी फाट्याचेच घेते का म्हणून काही नाही. इकडं नाशिकला, नाशिक रोडला असून लोकेशन इकडले घ्यायचं सोडून कंपनी तिकडल्या लोकेशनला ऑर्डर देते, तिकडून इकडे येते ऑर्डर. ते लोक आणतेच नाही अजिबात. लय भानगड होऊ राहिली.
लोकेशनच खराब होऊ राहिलं इथलं, लोकेशनच बरोबर नाही. थोडं पुढं गेलं का चारशे एक, कधी इकडं पाचशे एक, कधी डबल झिरो दहा, नाही चारशे वी चारशे झिरो दहा, असं काय इकडले लोकेशन आहे काय माहिती. लोकेशन बरोबर सेट नाही, अंतर अंतरावर चेंज होतं. सर्दी पण एवढी जाम करून राहिली ना, तर खोकला येऊ राहिला आता. गॅस शनिवार आहे, गेलो असतो सरकारी दवाखान्यात. येत नाही.
आवाज आवाज
वाईस म्हण ना मग, म्हणतो वास येत नाही.
ती आवाज म्हणते आवाज.
आवाज वाईस आवाज नाही येत तुला? वाईस खातो मी, भाजी भाकर खातोय. आणि तू जेवली का?
आणि भूक नाही लागत दिवसभर. एक बोर खाला त्याच्या दिवसभर राहील तिचा.
तर काल झोमॅटोमध्ये ना सेवन्टी पर्सेंट ऑफ चालू होते, तर क- दोन तीन हॉटेलमधून मी काल मागितले होते. काल मी बाकी स्वीटमधून गुलाबजाम मागितले होते, परत क्वालिटी स्वीटमधून आम्रखंड आणि त्याच्यानंतर श्रीखंड पावशेर आणि चार वडापाव मागितले होते. तर शंभर शंभरमध्ये मला पडले होते, सेवन्टी पर्सेंट ऑफ होते. तर हे दुपारच्या वेळेस सेवन्टी पर्सेंट ऑफ राहतं, कधी कधी सकाळी पण राहतं. तर तुम्ही ॲपमध्ये जाऊन चेक करा फक्त, ते ठराविक लोकेशनलाच पाठवते. जर तुम्ही गोल्ड मेंबरशिप घेतली असेल ना झोमॅटोची, तर तुम्हाला हंड्रेड पर्सेंट स्वस्तामध्ये ऑर्डर भेटून जाईल. तर तुम्ही चेक करत राहा, तुम्हाला सेवन्टी पर्सेंट ऑफ भेटेल डायरेक्ट ऑर्डरला. तर खूप सारी ऑफर भेटते, तर फायदा घेतला पाहिजे ना ऑफरचा. तर श्रीखंड एकदम क्वालिटी होता, मस्त. तर वा दहा वाजून दहा मिनटं झाले. तर इकडे चालू आहे पेपा पिग. तर आम्ही पाहतो इकडे पेपा पिग, शिवम पण पाहतो इकडे पेपा पिग. इकडे काय पॅन्ट घालायचं काम नाही अजून. तर अनिलला मराठी मुळाक्षरे शिकायचे होते, तर आज अनिलला मराठी मुळाक्षरे सांगितले. आणि शिकली का तू मराठी मुळाक्षरे आज? तर बोलता बोलता वर्ष निघून गेलं, दुसरं वर्ष चालू झालं आणि आज जानेवारीचा दहावा दिवस आहे. तर काहीच कळून नाही राहिलं. तर दिवस इतके पटापट निघून जाऊ राहिले, काही समजतच नाही. चला मित्रांनो, तुम्हाला दाखवतो किती अर्निंग झाली या वीकमध्ये. तर एक दिवस माझी सुट्टी आहे, या वीकमध्ये ना अजिबात अर्निंग झाली नाही. तर तुम्हाला दाखवतो, चला ॲप्लिकेशनमध्ये जाऊन. तर चला झोमॅटो ॲप्लिकेशन ओपन करूया. तर ॲप्लिकेशन इथं ओपन झालं आहे. तर तुम्हाला दाखवतो इथं इन्सेंटिव्ह काय देऊ राहिली कंपनी.
तर बघू शकता तुम्ही दोनशे एकोणनव्वदचा इन्सेंटिव्ह आहे. पंचवीस ऑर्डर पंचवीस ऑर्डर कधी पूर्ण होईल का? तर हे बघा, तर हा लंच स्नॅक डिनर ऑफर माझी, तर ही ऑफर मारत असतो. एकोणीस ऑर्डर कंप्लीट करायचं, बारा ते चारमध्ये अडीच तास, तीन ते सातमध्ये दीड तास, सात ते अकरामध्ये तीन तास रात्री. ती ऑफर कंप्लीटच होत नाही मित्रांनो, टार्गेट कंप्लीटच होत नाही. तर तुम्हाला दाखवतो मी काल किती पैसे झाले. तर टोटल हप्त्याचे बघा माझे सत्तावीसशे सदतीस रुपये झाले. तर बघू शकता तुम्ही, डेवर क्लिक करतो मी. तर काल आहे बघा सातशे सत्तेचाळीस रुपये कसे तरी भेटले मला, त्रेसष्टचा इन्सेंटिव्ह भेटला. आणि ऑर्डर बघा सोळाच झाले, एकोणावीस करायचे होते, सोळाच झाले, तीन ऑर्डर कमी पडले. त्या दिवशी तर मला इन्सेंटिव्हच भेटला नव्हता, चारशे पंचावन्न अर्निंग झाली. त्याच्यानंतर बघा पंधरा ऑर्डर झाले सातशे एकोणीस, इथं पण एकोणावीस ऑर्डर कंप्लीट नाही झाले. इथं बघा वीस ऑर्डर कंप्लीट झाल्या होत्या, दोनशे इन्सेंटिव्ह भेटला होता. आणि पाच जानेवारीला तर कामालाच नव्हते. तर असा विकेंड पडला आहे बा, इथं बघू शकता सत्तावीसशे सदतीस झाले. आता उरले दोन दिवस, बघू आता दोन दिवसात सात आठशे तरी झाले पाहिजे, <clears throat> म्हणजे तीन चारपर्यंत जाईल. पण पेट्रोल तर खूप खर्च येतो आहे मित्रांनो, दोनशेचं पेट्रोल लागतं आहे दररोजचं. पेट्रोल पाण्यामध्ये पैसे जाऊ राहिले आणि अर्निंग तर काहीच होऊ नाही राहिली. एकदम बोगस कारभार चालू आहे असं वाटतं कंपनीत जावा. पाचशे रुपये पण रोज सुटा ना आता झोमॅटोमध्ये. तर मित्रांनो आज थोडं उशिरा जाणार आहे मी, तीन तीन वाजता जाईन, कारण फ्लिपकार्टची ऑर्डर घ्यायची, येतो का नाही काय माहिती. उगाच बुक केलं आहे फ्लिपकार्टवर, तर पस्तावा झाला फ्लिपकार्टवर बुक करून. बघू आला तर ठीक, नाही तर कॅन्सल करून टाकू. बघू सहा अकरा बारा वाजेपर्यंत वाट बघू द्यायची, आला तर ठीक. तर मित्रांनो भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.